जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी Rutuja Patil या साताऱ्यातील आहे. Rutuja Patil या सातारच्या फलटणच्या रहिवासी असलेल्या प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे एक यशस्वी उद्योजक आहे. त्यांचे सोशल मीडिया आणि डिजिटल क्षेत्राशी संबंधित व्यवसाय आहे. ऋतुजा यांची बहीण देखील केसरी ट्रॅव्हल्सच्या पाटील कुटुंबातील सून आहे. गेल्या काही वर्षापासून ऋतुजा आणि जय पवार यांची ओळख होती. एका खासगी कार्यक्रमात जय आणि ऋतुजा यांची भेट झाल्याचंही सांगितलं जातं. यांच्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि आता त्यांनी लग्नाचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांचा 10 एप्रिल रोजी साखरपुडा पार पडला. Rutuja Patil यांच्यासोबत जय पवार यांचा साखरपुडा पार पडला. Rutuja Patil आता अजित पवार यांच्या सून होणार आहेत. जय पवार यांच्या आत्या आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. या साखरपुड्यात आणखीन एका गोष्टीची खूप चर्चा रंगली आहे. ती म्हणजे या कार्यक्रमात बऱ्याच वेळानंतर संपूर्ण पवार कुटुंब हे एकत्र आलेलं दिसतं. तसंच जय पवार यांच्यासोबत साखरपुडा झालेल्या Rutuja Patil या कोण आहेत याची देखील बरीच चर्चा सुरू झाली आहे. Rutuja Patil कोण, त्यांचं जय पवार यांच्याशी लग्न कसं जुळलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजित पवार हे राज्याच्या राजकारणातील एक आघाडीवरचं नाव. आपल्या परखड बोलण्यामुळे तसंच प्रशासनावर असलेल्या पकडीमुळे अजित पवार हे ओळखले जातात. अजित पवार हे जरी राजकारणात असले तरी त्यांचा मुलगा जय पवार मात्र व्यवसायात आहे. अपवाद वगळता ते कोणत्याही राजकीय मंचावर चमकत नाही. अजित पवार यांचे ज्येष्ठ चिरंजीव पार्थ पवार हे तसेच सक्रिय राजकारणात आहे. मावळ लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पार्थ पवार हे प्रकाश झोतात आले. पण अजित पवार यांचा मुलगा जय पवार मात्र राजकारणापासून दूर राहणारं व्यक्तिमत्व. जय यांचा आतापर्यंत अधिकृतपणे राजकारणात प्रवेश झालेला नाही. जय यांचा संपूर्ण कल हा व्यवसायाकडे आहे. ते दुबईत वास्तव्याला होते. ते तेथे कॉर्पोरेटमध्ये सक्रियपणे काम करत होते. सध्या ते भारतात परतले असून मुंबई आणि बारामतीमधील सर्व व्यवसाय पाहत आहे. अलीकडेच त्यांनी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा निवडणूक लढवत असताना त्यांच्या प्रचारात सहभाग घेतला होता. तसंच त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अजित पवार यांच्यासाठी देखील प्रचारात भाग घेतला होता. जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी Rutuja Patil या साताऱ्यातील आहे. Rutuja Patil या सातारच्या फलटणच्या रहिवासी असलेल्या प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे एक यशस्वी उद्योजक आहे. त्यांचे सोशल मीडिया आणि डिजिटल क्षेत्राशी संबंधित व्यवसाय आहे. ऋतुजा यांची बहीण देखील केसरी ट्रॅव्हल्सच्या पाटील कुटुंबातील सून आहे. गेल्या काही वर्षापासून ऋतुजा आणि जय पवार यांची ओळख होती. एका खासगी कार्यक्रमात जय आणि ऋतुजा यांची भेट झाल्याचंही सांगितलं जातं. यांच्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि आता त्यांनी लग्नाचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं.
Ajit Pawar यांच्या पुण्यातील फार्म हाऊसवर जय पवार आणि Rutuja Patil यांचा साखरपुडा पार पडलाय. या सोहळ्याला पवार कुटुंबातील Sharad Pawar, सुप्रिया सुळे, प्रतिभा पवार यांच्यासह मोजके नातेवाईक आणि पक्षातील नेते उपस्थित होते. घरातील शुभ कार्यापूर्वी घरातील थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेण्याची प्रथा असते. यानुसारच जय आणि ऋतुजा यांनी साखरपुड्यापूर्वी 13 मार्च 2025 रोजी Sharad Pawar यांची पुण्यातील मोदी बागेतील निवासस्थानी भेट घेऊन साखरपुड्याचं आमंत्रण देत आशीर्वाद घेतले होते. जय पवार हे पार्थ पवार यांच्यापेक्षा वयाने लहान आहेत. लहान भावाचा साखरपुडा झाला, मग मोठ्या भावाचा कधी, असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला. यावर अजित पवारांनी देखील अत्यंत शिताफीने उत्तर दिलं. अजित पवार पुण्यात बोलत होते. यावेळी माध्यमांनी पार्थ पवार यांचं लग्न कधी असा प्रश्न उपस्थित केला. यावर पवारांनी मिश्किल उत्तर दिलं. काय आहे ना, जयने त्याचं ठरवलंय, आता पार्थने ठरवलं की त्याचंही करू. अजित पवारांनी दिलेल्या उत्तरानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला होता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.